नमस्कार. आज काल पावटा पेरून घेतला होता टोकननं. आज नळ्या वडून घ्यायच्यात. आधी उसात होता ठिबक ड्रीप वरी टाकायचे आता. घेवडा पेरलाय टोकन कराय काल करून मी शरदनं. आज घ्यायचे वरी हातरून. लाईट ती चार वाजता, सोळा तास लाईट आहे, चार ते आठ सकाळी. चांगलं भिजतंय रान ही. नळ्या काही किरकोळ होता भोदावर घ्यायच्यात ओढून. खालून नळ्या वरून नीट करायच्या आता, भोदावर खालून वडून बांधायले. कुठं कुठं घेवडा उघडा पडलाय झाकायचं झाकलं होतं तरी कुठं कुठं राहिलंय. नळ्या वडीत वडीत झाकावं लागतंय. खालून नळ्या बांधून घ्यायल्यात. खाली पण ठिबक हातरायचंय. नळ्या भोदावर टाकायच्या आता. काय झालं? आ कुठे घेवडा उघडा पडलाय. उसात डबल तुटाळ पडली आणि उसात तुटाळ लावायची.
घेतलं एका तुकड्यातल्या ठिबक वरी बोधावर घेतलंय. आधी नवीन केलं तेव्हा उसात हातरलं होतं, आता पावट्या पेरला की लगेच वरी घेतलं. आज चार वाजता लाईट येते, लाईट आली की चालू करायचं. दोन्ही तुकड्यातलं संगट चालतंय. बोरचं आणि विहिरीचं पाणी एका पाईपलाईनमध्येच असतंय, त्यामुळं लोड पण होत नाही, चांगलं भिजतंय रान.
गार गार होते. सोळा तास लाईट चलते आता. पहिले आठ तास होती लोड व्हायला म्हणून सोळा तास केली आहे. दोन गावाचं निम निम केलंय. त्याच्या आता खाली ठिबक ते हातरायचं. मालकीन वरी होत्या, खालून नळ्या वडालतो. घ्यायचं खाल्लं पण ठिबक नीट करून. पुन्हा एका तुकड्यातलं हातराय चालू आहे, जुनं ठिबक हातरायला चाक ते आणले हातरायला, ती पण लगेच जोडून घ्यायचं. त्यात पावटा पेरला अजून, हे भिजायचं झालं की त्यात पेरायचं पावटा. यायलात मालकीन पण खाली कुठं बिटं नळ्या वाकड्या झालेल्या ते नीट करायला लागल्यात. पाय नाही कुठं बी अरे उघडं राहिले, काल तरी बुजून घेतले. कुठं कुठं राहिलेलं तर बुजायला लागले आता. कुठं कुठं असं उघडं राहिले बी याच्या खाली नळ्या पण नीट करून. ए चला चला पटपट म्हणजे खाल्लं हे करून घेऊ. वडणूक नळ्या.
वरचं तुकडं झाले ट्रीप हातरून. ऊसातल्या नळ्या टाकल्यात बोधावर घेवड्यासाठी. शहर वरी थांबलाय. नळ्या घ्यायच्यात टाका, आता खाल्ल्या तुकड्यात घ्यायच्यात नळ्या टाकून. बाबा पप्पाचा फोन आला. वरचं तुकडं झाले ट्रीप हातरून. ऊसातल्या नळ्या टाकल्यात बोधावर घेवड्यासाठी. शहर वरी थांबलाय. नळ्या घ्यायच्यात टाका, आता खाल्ल्या तुकड्यात घ्यायच्यात नळ्या टाकून. आता खाल्ल्या तुकड्यात आला, खाल्लं घ्यायचं हातरून. ऊसातल्या नळ्या काढून काढल्या होत्या मगाशी जाताना, आता वर टाकायचं. आता एवढा थांबाय नाही, लाईट आलती, पाणी सोडलं होतं. वडा ही वडा नळी खाली खालून नळ्या वडायच्या थोड्या वाजल्या रवा नाही ह्याच्यात, बरं नाही.